नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस या विषयामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरल व युडायस प्रणाली या संदर्भातील काही प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास नेहमी या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर मित्रांनो, सरल व युडायस प्रणाली याबाबत काही प्रश्नांचा, वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आपण या व्हिडिओमध्ये सराव करून घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, भारत सरकारच्या युडायस प्रणालीनुसार कोणत्या संदर्भाकित दिनांकास राज्यातील सर्व शाळांकडून माहिती संकलित केली जाते? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला आहे दहा जून, दुसरा आहे सतरा नोव्हेंबर आणि तिसरा आहे तीस सप्टेंबर आणि चौथा आहे पंचवीस मार्च. या प्रश्नाचं बरोबर असलेलं उत्तर आहे उत्तर क्रमांक तीन, तीस सप्टेंबर अखेर आपल्या शाळेची सर्व माहिती, युडायसची माहिती ही मागवण्यात येत असते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, सरलचे विस्तारित रूप कोणते? खाली चार ऑप्शन देण्यात आलेले आहे. पहिलं option Systematic Administrative Reforms for Achievement of Learning by Student. दुसरा आहे System Administrative Reforms for Achievement of Learning by Student. Third number आहे Save Administrative Reforms for Achievement of Learning by Student and last one Systematic Adventure Reforms for Achievement of Learning by Student. याचं बरोबर असलेलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Systematic Administrative Reforms for Achievement of Learning by Student हे सरलचे विस्तारित रूप आहे. प्रश्न क्रमांक तीन, राज्यातील प्रत्येक मान्यताप्राप्त शाळेची, त्या शाळेमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तसेच या शाळेमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती ऑनलाईन भरण्यासाठी राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र एन आय सी पुणे यांच्या माध्यमातून टिंबटिंब ही संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे.
चार ऑप्शन आहे, युडायस प्रणाली, पवित्र पोर्टल, सरल प्रणाली आणि यापैकी नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर. या प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन, सरल प्रणाली. यामध्ये शिक्षकांची, विद्यार्थ्यांची आणि सर्व शाळेवरील पटाचा या ठिकाणी ताळमेळ किंवा नोंद या ठिकाणी आपण करत असतो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, संस्थाविषयक माहितीसंबंधी खालील विधानावर विचार करा. या ठिकाणी अ आहे, संस्थांची माहिती ऑनलाईन भरण्यासाठी संकेतस्थळावर संस्था नोंदणीची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये संस्थाविषयी सर्व माहिती, समिती, पदाधिकारी तपशील, संस्थेच्या धर्मदाय कार्यालयाकडे नोंदणी केलेले प्रमाणपत्राचा तपशील, अधिकृत पदाधिकाऱ्यांचा तपशील व संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळांची संख्यात्मक माहिती संस्था स्तरावर भरून घेण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. क आहे, संस्था ऑनलाईन रजिस्टर झाल्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये शाळा लॉग इनला शाळा स्वतःची माहिती भरताना आपले स्वतःची संस्था आपल्या शाळेस जोडून घेणार आहे. अशा प्रकारे संस्थेच्या सर्व शाळा या संबंधित संस्थेत जोडल्या जातील. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? या ठिकाणी अ, ब, क दिलेला आहे. तरी या ठिकाणी बरोबर असलेल्या उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी अ, ब आणि क हे सर्व बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पाच पाहूया. सरल प्रणाली टिंबटिंब रोजी विकसित करण्यात आली. चार ऑप्शन देण्यात आले आहे, सात फेब्रुवारी अठरा, तीन जुलै पंधरा आणि एकोणावीस ऑक्टोबर सतरा आणि दोन मे दोन हजार दोन. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तर आहे दोन, म्हणजेच तीन जुलै दोन हजार पंधरा रोजी सरल प्रणाली ही विकसित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा पाहूया. कोणत्या संकेतांकांचा वापर करून शाळा लॉग इनला जाऊन मुख्याध्यापकांना शाळेची माहिती भरावयाची आहे? पहिला आहे क्यू आर कोड, युडायस आणि वरील एक किंवा दोघीही आणि यापेक्षा वेगळे. तर या ठिकाणी युडायस हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात, युडायसचे विस्तारित रूप कोणते आहे? ऑप्शन एक, Unified District Information System for Education. Second, United Direction Information System for Education.
Unified Direction Information System for Education आणि चार आहे Unified District Information System for Engineering. या प्रश्नाचं बरोबर असलेलं उत्तर आहे Unified District Information System for Education हे युडायसचे विस्तारित रूप आहे. प्रश्न क्रमांक आठ, युडायस पोर्टलचा योग्य वेबपत्ता कोणता? या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे प्रश्नामध्ये. पहिला पर्याय आहे UDISE plus dot G O V dot Maha dot com, दुसरा आहे UDISE plus dot G O V dot in, तिसरा UDISE plus dot G O V dot com, तीस चौथा आहे UDISE plus dot Maharashtra dot G O V dot in. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, UDISE plus dot G O V dot in हा योग्य वेबपत्ता आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, युडायसमधील भरलेली सर्व माहिती कोणामार्फत प्रमाणित करण्यात येते? चार पर्याय आहे: केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी आणि वरील पैकी सर्व. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, मुख्याध्यापक. युडायसला माहिती भरत असताना मुख्याध्यापक माहिती भरतो आणि मुख्याध्यापकच ही सर्व माहिती प्रमाणित करीत असतो. सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म देखील मुख्याध्यापकाला भरावा लागतो. ही सर्व माहिती मुख्याध्यापक हे प्रमाणित करीत असतात. प्रश्न क्रमांक दहा, युडायसच्या सर्व डेटाबेस कोणत्या मंत्रालयाचा देखरेखीत केला जातो? चार ऑप्शन आहे: शिक्षण मंत्रालय, माहिती व जनसंपर्क मंत्रालय, माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय, सामान्य प्रशासन विभाग. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे शिक्षण मंत्रालय. शिक्षण मंत्रालय याचे पूर्वीचे नाव होते केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालय, जे आता बदलून शिक्षण मंत्रालय असे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला पाहावयास मिळतील. केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस याबाबत अनेक विषयावर या चॅनलला व्हिडिओ उपलब्ध आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत आणि नवीन एका विषयावर. धन्यवाद.